गोंदिया शहराला हादरून टाकणाऱ्या गोळीबार प्रकरणात दोन दोषी आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आले असून अवघ्या चोवीस तासाच्या आत पोलिसांनी सात आरोपींना अटक केली आहे. याबाबत गोंदिया पोलीस उपविभागीय अधिकारी रोहिणी बाणकर यांनी पत्रकार परिषद घेऊन खुलासा केला आहे. सोमवारी रात्रीच्या सुमारास मृतक रोहित उर्फ गोलू तिवारी यांच्यावर गोळीबार करण्यात आला होता. त्याचा दवाखान्यात उपचारादरम्यान मृत्यू झालाय. जुने वैमनस्य आणि पैशाच्या व्यवहारातून हा खून झाल्याचे पोलीस उपअधीक्षक रोहिणी बनकर यांनी सांगितले. या घटनेतील मृतक रोहित उर्फ गोलू तिवारी हा पाल चौकातून गायत्री मंदिरामार्गे कुडवा चौकाकडे दुचाकीवरून जात असताना दोन दुचाकीवरून आलेल्या आरोपींनी रोहित उर्फ गोलूवर गोळीबार केला. यामध्ये त्याचा मृत्यू झालाय. मृत गोलू तिवारी हा दोन हजार बाराच्या धरम दवणे खून खटल्यातील आरोपी असून तो जामिनावर बाहेर होता. त्याचा खुनाचा बदला घेण्यासाठी ही हत्या करण्यात आल्याचे पोलिसांच्या वतीने सांगण्यात आले आहे. या प्रकरणी पोलिसांनी मोहित मराठे, राजेंद्र उर्फ बंटी दवणे, हिरो शंकर दवणे, शिवानंद उर्फ सुजल भेलावे, विनायक रवींद्र नेवारे, रितेश उर्फ सोंटू खोब्रागडे या आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांच्यावर भारतीय दंडविधानाच्या कलम तीनशे दोन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता मनोज चिचघरे, गोंदिया.
गुन्हा दाखल झालेला आहे रामनगर पोलीस स्टेशनला. आज सी आर नंबर एकशे वीस ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे दोन अन्वये गुन्हा दाखल झालेला आहे. या गुन्ह्याच्या अनुषंगाने आपण टोटल सात आरोपींना अटक केलेला आहे. त्यातील जे दोन आरोपी आहेत ते आपण गोंदिया शहरातून त्यांच्या घरातूनच अटक के- अ, त्यांच्या घरातूनच आपण त्यांना ताबा घेतलेला आहे आणि जे इतर आरोपी आहेत त्यांना आपण देवरी येथून त्यांचा ताबा घेतलेला आहे. याचा तपास अजून सुरू आहे, तर त्याच्यामध्ये निष्पन्न होईल आपल्याला की अ, नेमकं त्यांनी वेपन कुठून आणलं होतं. अ, मृतकावर यापूर्वी एक अ, गुन्हा दाखल आहे आपल्याकडे. दोन हजार बाराचा तो गुन्हा आहे, सी आर नंबर अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार बारा, कलम तीनशे दोन अन्वये हा गुन्हा दाखल आहे. तीस एप्रिल पर्यंत पी सी आर मिळालेला आहे. मोहित मराठे हा जो आरोपी आहे त्याच्यावरती दोन हजार वीस मध्ये एक्क्याऐंशी ऑब्लिक दोन हजार वीस हा गुन्हा दाखल असून तो अंडर कलम तीनशे दोन अंडर म्हणजे मर्डरचा गुन्हा दाखल आहे. आतापर्यंत तपासात तरी असं म्हणता येईल की मुख्य आरोपी अ, मोहित मराठे. प्रायमा फेसी बघितलं तरी आर्थिक देवाणघेवाणीतूनच ही हा गुन्हा घडल्याचा दिसून येतो. पुण्याचं घटनास्थळ डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक अ, कुडवा हे घटनास्थळ आहे. अ, आरोपीवर फायरिंग होत असताना आरोपी हा कुडवा नाक्याकडे म्हणजे पाल चौकाकडनं कुडवा नाक्याकडे जात असताना त्याच्यावरती पाठीमागच्या साईडनं उजव्या बाजूने फायरिंग झालेलं आहे.
किती फायर झालं मॅम अंदाजे?
अ, फायर अ, एक राऊंड फायर झालेला आहे आरोपीवर आणि एक बुलेट मागून आणि एक बुलेट आपल्याकडनं पी एममध्ये हे झालेली आहे.